नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे अवकाळी 44 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढील बाजार समिती. चिखली अवकाळी 3 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती. मालेगाव अवकाळी 3 क्विंटल, किमान दर 4711 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये जात आहे. काटे हरभरा. पुढील बाजार समिती. मुरुम अवकाळी 3 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती. अमरावती अवकाळी 577 क्विंटल, कमाल दर 5.